तर सुजित पाटणकरांना जामीन मंजूर झालेला आहे. कोविड घोटाळा प्रकरणामध्ये जामीन मंजूर झालाय. सुजित पाटणकर हे संजय राऊतांचे निकटवर्ती आहेत. 1 लाखांच्या जात मुचलक्यावरती पाटणकरांना जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. सुजित पाटणकर यांना जामीन अखेर मंजूर झालेला आहे. कोविड घोटाळा प्रकरणात पाटणकरांना आता जामीन मिळाला आहे. संजय राऊतांचे ते निकटवर्ती आहेत. 1 लाखांच्या जात मुचलक्यावरती त्यांना जामीन मिळालेला आहे. विशाल पाटील या संदर्भातली माहिती देत आहेत. विशाल,
जम्बो कोविड सेंटरचा घोटाळा संदर्भात सुजित पाटकरांना दिलासा मिळालेला आहे आणि सुजित पाटकरांना तब्बल 2 वर्षांनंतर 1 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावरती हा जामीन मिळालेला आहे. खरं तर सुजित पाटकर हे संजय राऊत यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. ज्या पद्धतीनं कोविड सेंटरच्या घोटाळ्याच्या बाबतीत जे आरोप झाले होते, हे आरोप आपण जर पाहायला गेलं तर या आरोपांची व्याप्ती ही फार मोठी होती आणि चौकशीसाठी सुरुवातीला सुजित पाटकरांना बोलवण्यात आलं होतं आणि सहकार्य मिळत नसल्या कारणानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. त्याच अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीनं कोविड सेंटरच्या बाबतीत जे आरोप झाले होते, मोठे आरोप या सगळ्या जम्बो कोविड सेंटरच्या बाबतीत झाले होते. संजय राऊत यांच्या निकटवर्तीय म्हणून सुजित पाटकरांची ओळख आहे आणि त्याच अनुषंगानं त्यांना अनेक टेंडर्समध्ये सवलत दिली गेली, नियमबाह्य पद्धतीनं त्यांना टेंडर्स देण्यात आले, अशा पद्धतीचे आरोप हे त्यांच्यावरती होते आणि आज.
निश्चित विशाल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.